दोन हजार पंचवीसची नवीन रेसिपी शिळ्या चपातीपासून मस्त हेल्दी नाश्ता. भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम. चला तर मग दोन बटाटे किसून घेतलेले आहेत शिजवून आणि त्याच्यामध्ये घालू आता टोमॅटो, भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊ. एक वाटी मटार शिजवून घेतलेला आहे. आता बाजारामध्ये भरपूर असा मटार येतो. एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. थोडीशी हिरवी चटणी घालून घेऊ. म्हणजे हिरव्या चटणीला त्याच्यामध्ये पुदिना वगैरे असल्यामुळं टेस्ट छान येते. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला घालू आणि आता चवीनुसार मीठ घालून एक चमचाभर आता घालू त्याच्यामध्ये चिंचेची चटणी. हवं तर तुम्ही टोमॅटो चटणी देखील घालू शकता किंवा चपातीला सोया सॉस लावू शकता किंवा चिली सॉससुद्धा लावून तुम्ही जर तिखट आवडत असेल तर चिली सॉससुद्धा वापरू शकता. आता हा स्प्रेड करून घेऊ चपातीला आणि सॉस लावल्यामुळं तर आणखीन टेस्ट येतो. पण काय होतं, जरा गार झाले की मग ते मऊ पडतं, म्हणून मी सॉस इथं वापरला नाही. गरम गरम खायचं असेल तर सॉस तुम्ही स्प्रेड करू शकता चपातीबरोबर. आणि आता हे सगळे असे भाज्या घालून घ्यायच्या, भरपूर असं व ती चीज घालायचं. चीज लहानापासून मोठ्यांना सर्वांनाच आवडतो, हवा हवासा वाटतो पदार्थामध्ये घातल्यानंतर. पिझ्झा तर त्या ची चीज घातल्याशिवाय तर पिझ्झा पूर्ण नाही, अपुराच आहे. आणि आता आपण हे असं जसं आपण करंजीला द दुमडतो त्याप्रमाणे दुमडून घ्यायचं आहे. आणि प्रत्येक गृहिणीला सकाळचा नाश्ता काय करावा, तर हा तुम्ही नाश्ता करा. एकदम हेल्दी तर आहेच आणि पौष्टिक देखील आहे. भरपूर भाज्या भरलेल्या आहेत त्याच्यामध्ये. ज्या आवडतात तुम्हाला त्या भाज्या फ्राय देखील करून घेऊ शकता. जस जशी बोरो ब्रोकोली आहे, फ्लावर आहे, कोबी आहे, जे भाज्या आवडतात तुम्ही घालू शकता. नसेल तर मॅगीसुद्धा तुम्ही शिजलेली मॅगी असते ना तीसुद्धा घालून तुम्ही स्टफिंग करू शकता. आणि आता स्प्रेड करू तुपाने आणि ह्याच्यावरती आता हे ज्या करंज्या आपण बनवल्या होत्या त्या ठेवून देऊ. हेल्दी आपला नाश्ता मस्त सकाळचा सॉसबरोबर खाऊ शकता किंवा असंही खाऊ शकता. सॉसच पाहिजे असं काही नाही, कारण भरपूर त्याच्यामध्ये चीज आणि भाज्या असल्यामुळं छान लागतो असाच जरी खाल्ला तरी तुम्ही. आणि खालची बाजूसुद्धा असं उभे ठेवले ना तर पूर्ण कुरकुरीत व्यवस्थित सगळं भाजलं जातं. मंद गॅसवरती भाजायचं शक्यतो, म्हणजे चांगलं व्यवस्थित भाजलं जातं. हे पहा, भरपूर असं आतमध्ये स्टफिंग भरलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणीन. तोपर्यंत धन्यवाद.